नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपले स्वागत आहे. ahmednagar शहराचे माजी महापौर तथा शरदचंद्र पवार राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर यांच्या वाढदिवसानिमित्त वृंदावन लॉन या ठिकाणी कोरोना काळात ज्या मुलांचे पालक दगावले आहेत अशा मुलांचा वर्षभराचा शिक्षणाचा खर्च उचलला असून नेहमीच सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असणारे अभिषेक कळमकर यांनी यावर्षी देखील आपल्या वाढदिवसानिमित्त समाज उपयोगी काम केल्यामुळे त्यांचं सर्वत्र कौतुक होत असून या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी महाविकास आघाडीचे सर्वच नेते तसेच राणी लंके, शिवसेना ठाकरे गटाचे शहर प्रमुख संभाजी कदम, माजी महापौर भगवान फुलसौंदर, नगरसेवक दत्ता जाधव, युवा नेते विशाल वालकर, युवा नेते ओमकार सातपुते, दिलीप सातपुते आणि महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी व मित्रपरिवार तसेच निलेश लंके प्रतिष्ठानचे पदाधिकारी उपस्थित होते.
अभिषेकला सुद्धा मी या ठिकाणी सदिच्छा देत असताना, शुभेच्छा देत असताना एक त्यांना सांगतो की तुम्ही महापौर झाला, तुम्ही काम केलं, लोक चांगलं काम केलं म्हणतात, परंतु मी गेले 50 वर्ष सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये काम करत असताना कुठेही सर्वसामान्य झोपडपट्टीतला माणूस असेल, महिला असेल, माझ्या घरामध्ये आल्यानंतर त्याला पाणी आणि चहा दिल्याशिवाय मी कधी वाटा लावला नाही. त्यांचं काम नंतर, काम तर मी करतच होतो, परंतु अशा पद्धतीने काम आपण केलं पाहिजे. या श्रावण काळेचं जेवण ओंकारजी सातपुते वर आहे. मित्रांनो, बंधू आणि भगिनी, आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. मी या ठिकाणी काही फार बोलणार नाही, फार वेळही आपला घेणार नाही, परंतु एक आहे, या ठिकाणी आमच्या या मॅडम सांगत होत्या सातत्याने आमदार व्हायचं, जुने व्हायचं, पण मॅडम आमची ही महाविकास आघाडी याच्यामध्ये आमच्या पक्षामध्ये शरदचंद्रजी पवार साहेब असतील, उद्धव साहेब असतील, नानासाहेब पटोले असतील, बाळासाहेब थोरात असतील, हे मंडळी नंतर निर्णय घेणारे विधानसभेला कोणत्या पक्षाला आणि कोणाला उमेदवारी द्यायची, तेव्हा ही उमेदवारी डोक्याला पुढे ठेवून अभिषेकनी काम करू नये आणि सामाजिक जीवनामध्ये कधीही काही मिळो अगर न मिळो, मी कधी 90 साली पराभूत झालेलो आहे, परंतु मी कधी लोकांना पाठ दाखवली नाही, त्यांच्या सुखदुःखाशी समरस राहिलो. आणि असंच एक सामाजिक जीवनातील काम करणाऱ्या कार्यकर्त्याची ती एक भावना असते. आज आपण या ठिकाणी ज्या कृतज्ञतेने या ठिकाणी आला, मोठ्या संख्येमध्ये युवक या ठिकाणी आज मला पाहायला मिळाले. तुतारीवाले आहेत, तुतारी तर आपल्याला माहिती आहे, या ठिकाणी सगळ्याची आवडती तुतारी. आता ही तुतारी परत आपल्याला इथं तर वाजवायची, वाजवली तर दिल्लीला जाऊन वाजवायची.
कसाही प्रसंग आला, एक आदरणीय पवार साहेबांवर ती एक मोठी ऊर्जा स्रोत आहे. 84 वर्षी माणूस न डगमगता त्या ठिकाणी आम्हाला आमचं स्फूर्तीस्थान आहे. मातोश्रीमध्ये जाताना सुद्धा ज्यावेळेस हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या घरामध्ये पहिलं पाऊल ठेवल्यावर अंगावर काटा आला होता आणि मी विक्रम भाईंना चिमटा घेतला होता. अशी दोन माणसं, या दोन माणसाचा आशीर्वाद महाविकास आघाडी सोबत आहे आणि एक माणूस जो या ठिकाणी नगर दक्षिण लोकसभेचा महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत. राजकीय व्यासपीठ आणि निवडणुकीच्या एका व्यासपीठ आहे म्हणून मला जास्त काही बोलता येत नाही आणि मला बोलायचं देखील नाही, परंतु त्या माणसाचं आहे ना खरंच कौतुक. जिल्ह्यामध्ये कदाचित महाराष्ट्रामध्ये एवढा कष्ट घेणारा माणूसच नाही. त्याचं नाव आहे निलेश लंके. कदाचित काय खोटं वगैरे सांगतात का, 2 तास झोपतात म्हणून काय इतकं काय आम्ही लक्ष दिलं नाही, परंतु विक्रम भाई मी होतो त्या दिवशी आणि खरोखर नगर तालुक्यामध्ये शेंडीमध्ये ते 1 वाजता आले. 150 कार्यकर्ते होते, 150 ग्रामस्थ होते. त्याच्यानंतर पोखर्डी 2 वाजता, 2:30 वाजता पिंपळगाव उज्जैनी, 3:15 वाजता कापुर्डी आणि 4:30 वाजता लोक निलेश लंकेची वाट बघत दरेवाडीमध्ये थांबलेले होते. हे कमावलंय आणि ही जास्ती घेतलेली आहे. 40 वर्ष जे ज्येष्ठ नागरिक ज्यांनी त्यांचं राजकारण पाहिलं ना उत्तरेतलं, ते म्हणले निवडणुका राजकारण फार सोपं आहे त्यांच्यासाठी, त्यांना घाम फोडलाय एका सर्वसामान्य घरातील माणसाने, शिक्षकाच्या मुलांनी. त्यामुळं मित्रांनो, जे पण काही या 2 वर्षामध्ये घाणेरडं राजकारण या महाराष्ट्रामध्ये बघितलं, तुमच्या मनामध्ये देखील तीच भावना आहे माझ्यासारखी, परंतु आपल्याला एकच करायचंय, ऑटोमॅटिक तुतारीचं चिन्ह, त्याचं बटन तुमच्याकडून दाबलं जाणार आहे, परंतु सगळ्यांना बाहेर काढून आपण जसं प्रत्येकाला विचारतो तसं विचारून येणाऱ्या 13 तारखेला आपल्याला निलेश लंके यांना दिल्लीला पाठवायचंय. एवढंच या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. आपण सर्वजण या ठिकाणी आलात त्याबद्दल आपलं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
आज या ठिकाणी अभिषेक दादा यांचा वाढदिवस आणि यासाठी उपस्थित व्यासपीठावरील दादा आणि तसेच सर्वच व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, तसेच सर्व आमच्या प्रतिष्ठित महिला, अधिक नाव न घेता, कारण कोणाचं नाव जर घ्यायचं राहिलं तर त्यांनी माझं नाव नाही घेतलं. सर्वच व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि समोर बसले सर्व माझ्या उपस्थित महिला बंधू आणि भगिनी आणि सर्व आमचे इकडले तरुण तडफदार सर्व आमचे कार्यकर्ते, निलेश लंके प्रतिष्ठानचे सर्वच पदाधिकारी, सर्वच या ठिकाणी अभिषेक भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित राहिले. त्यांनी अतिशय चांगले या रात्रीच्या आनंदमय वातावरणामध्ये त्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. तर मला थोडा उशीर झाल्याने मी अभिषेक भाऊंचा दिल माफ मागते आणि दिल व्यक्त करते, कारण एक वाकडेमध्ये एक काल घटना घडलेली तुम्हाला सर्वांना माहीत झाली असेल. काल परवा तर 5 जण विहिरीत पडून मृत्युमुखी पडले आणि त्या ठिकाणी आम्ही सातवण भेट देण्यासाठी गेले होते आणि त्यामुळे मला या ठिकाणी यायला उशीर झाला. अतिशय चांगलं असं एक या ठिकाणी अभिषेक भाऊ कळमकर यांचे एक अतिशय नगर शहरासाठी लाडकं एक नेतृत्व आणि कर्तृत्व या ठिकाणी आणि एक दातृत्व या ठिकाणी एक आपल्याला पाहायला मिळतं. अतिशय चांगले असे त्यांचे एक आमदार लंके साहेब यांच्या खांद्याला पाठीशी देऊन, खांद्याला खांदा देऊन ते अतिशय चांगलं या ठिकाणी काम करतात. प्रत्येक ठिकाणी एक तालुक्यात म्हणलं आणि एक नगर शहरात ज्या ज्या ठिकाणी कार्यक्रमाला असतात त्या ठिकाणी अभिषेक भाऊ कळमकर या ठिकाणी उपस्थित असतात आणि एक त्यांची खंबीर साथ अशी या सर्व कार्यकर्त्यांना, लंके साहेबांना, सर्वच व्यासपीठावरील सर्वच मान्यवरांना त्यांची साथ असते आणि अतिशय चांगलं असं त्यांचं त्या ठिकाणी काम आपल्याला दिसून येतं. खरोखर आपण एक असं चांगलं काम सर्वसामान्य माणसामागं जर आपण पाठीशी राहिलो तर खरोखर तर सर्वांनी अतिशय त्यांना जर सहकार्य केलं तर त्यांना अजून एक उत्स्फूर्तपणे आणि एक उंच अशी भरारी घेण्यासाठी त्यांना मिळत असतात भरारी घेण्यासाठी. आणि खरोखरच आपण सर्वांनी आता लंके साहेबांच्या पाठीशी राहिलं तर एक खरोखरच लोकसभेसाठी तुम्हाला एक खासदार म्हणून या ठिकाणी दिसेल आणि खासदार या ठिकाणी सर्व बसलेले खासदार असतील, कारण एक लंके साहेबच खासदार आहे असं म्हणून नाही समजायचं. आता या ठिकाणी सर्वच व्यासपीठावरील सर्वच उमेदवार असतील ते लंके साहेब म्हणून, कारण ते एक उमेदवार नसून सर्वांना उमेदवार मानत असताना खासदार झाले सर्व ते सर्वांना खासदार मानणार आहेत. त्यांना आमदार झालं तेव्हाच म्हणले का मी एकटा आमदार नसून सर्व जनता आमदार आहे असं सर्वजण या ठिकाणी राहिले आणि त्यांना कधी साहेब म्हणायचं नाही असं त्यांनी सुद्धा त्या विजय सभेत आमदारकीमध्ये सांगितलं होतं. मला माझं पहिलं नेते कोणी दादा काय म्हणत असेल तेच म्हणलं तरी चालेल. आणि अशा पद्धतीने सर्व आपले कार्यकर्ते, सर्व उपस्थित माझ्या महिला असं त्यांना स्वतः फोन करून त्यांना एक फोन करणं सुद्धा, कारण उत्तरेच्या उमेदवाराला फोन करायचं म्हणलं तर PAला फोन करावा लागतो, पण एक लंके साहेबांना मला एक स्वतः ते फोन उचलत असतात किंवा कार्यक्रमात असतात तर ते फोन उचलला तर कार्यक्रमातून बाहेर पडल्यावर ते नक्कीच त्या फोनवर पुन्हा फोन करत असतात. जर फोन लागला नाही तर किंवा मला फोन करत असतात आणि मी त्यांच्या संग कॉन्टॅक्ट करून देते. असं एक तुमच्या सर्वांचं लाडकं आणि कर्तृत्व आणि दातृत्व तुम्हाला या ठिकाणी उमेदवार म्हणून मिळालेलं आहे आणि तुम्ही सर्वांनी त्या ठिकाणी साथ द्यायची आहे. आणि असं एवढं बोलून मी माझ्या वतीनं तसेच व्यासपीठावरील उपस्थित माझ्या सर्व प्रतिष्ठित महिलांच्या वतीने आणि उपस्थित सर्व माझ्या महिला बंधू भगिनींच्या वतीने आणि तसेच आमदार लंके साहेब यांच्या वतीने मी अभिषेक भाऊ यांना पुढील वाटचालीस खूप खूप अशा शुभेच्छा देते आणि त्यांचा इच्छा आकांक्षा त्या असतील त्या त्यांच्या मनातील सर्व पूर्ण होत असे मी सदिच्छा शुभेच्छा देते आणि या ठिकाणी थांबते.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.